मित्रांनो नमस्कार. ग्रामीण भागामध्ये पूर्वीपासूनच कंदुरी मटणाची मोठी क्रेज आहे. कंदुरी मटण खाण्यासाठी अनेक जण उत्सुक असतात, परंतु मित्रांनो शहरामध्ये असं कुठेही जेवण मिळत नाही. परंतु आपण आता या ठिकाणी बघू शकता, इथे कंदुरी मटण तयार होत आहे आणि हे हॉटेल आहे, शेतकऱ्यांनी सुरू केलेली हॉटेल आहे. तुम्हाला जर कंदुरी मटणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर तो कुठे घ्यायचा याविषयीचा अधिक माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, मी सध्या छत्रपती संभाजीनगरपासून जवळच हॉटेल जीत इथे आलेलो आहे. सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरचं हे हॉटेल आहे आणि हे शेतकरी जे आहेत यांनी हे हॉटेल सुरू केलं आहे आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी कंदुरी मटण तयार होतं आहे. तर आपण इथे चर्चा करू आणि या कंदुरी मटणाचं काय वैशिष्ट्य आहे आणि या ठिकाणी तुम्ही किती रुपयामध्ये फुल जेवण करू शकता हे जाणून घेऊ. आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
माझं नाव ज्ञानदेव रामराव पाटील ठोंबरे, पिंपळगाव पांढरी, टेलजीत कंदुरी मटण चालू आहे माझ्या तिथं आता सध्या पण तयार आहे. चांगल्या प्रकारचं जेवण कसं मिळेल किंवा चांगल्या प्रकारचं मटण कसं दिलं जाईल ह्या हिशोबानं मी माझ्याकडं बकऱ्या आहे गावरान पद्धतीच्या 40-50 बकरी आहे माझ्याकडं. बोकडे पण माझ्या शेळ्यातलेच बोकडे असतात, घरी तयार केलेले बोकडे आहे. आणि मी ते रोज एक बोकड म्हणजे रविवार, शुक्रवार, मंगळवार आणि बुधवार असं रोज एक एक बोकड कापतो. शनिवार सोमवार मी बोकड्या कापत नाही आणि गुरुवारी पण कापत नाही. पण कोणी कस्टमर जर आले तर बाजूच्या मटणाच्या दुकानावरून मटण आणून तयार करून मी देतो त्याला. पण हे 4 दिवस हप्त्यातले मी बोकड्या कापीत असतो. आणि चांगल्या प्रकारचं कंदुरी मटण, कंदुरी मटण हे शहरात पण आणि ग्रामीण भागात पण रोज कुठंच भेटत नाही. म्हणजे ही भाजी फक्त देवाचे काही कार्यक्रम राहते किंवा नवस केलेले राहते अशा वेळेसच उन्हाळ्यामध्ये कंदुरी यात्रा राहते, त्या यात्रामध्ये कंदुरी मटण केल्या जातं. पण मी स्वतः मला माझी मिसेस आणि मी आम्हाला अशी कल्पना आली का बाबा आपल्या हॉटेलवर चांगलं मटण कसं भेटेल किंवा हॉटेल कसं चालत. आमच्या दोघाचा घरी विषय होतो की बाबा घरी मटणाची भाजी आपली चांगली होती किंवा आपण चांगल्या प्रकारचं जेवण करतो, मग ते हॉटेलवर का भेटत नाही किंवा हॉटेलवर का तसं होत नाही. ह्या कल्पनेतून आम्ही कंदुरी मटणची सुरुवात केलेली. आणि याच्यात भर अशी पडली, हे शिवार फूडचे जे व्हिडिओ आहे ते आम्ही पाहिल्या दोघांनी पण, कसं बनवते काय करते काही नाही, त्या पद्धतीनं मग आम्ही आमच्या हॉटेलला चालू केलं. आणि विशेष म्हणजे याला दुसरा वस्ताद किंवा आचारी कोणी नाही आहे. आम्ही आमचं स्वतः दोघं नवरा बायको ही भाजी बनवतो. आणि आमच्याकडं 2 महिला आहे, त्या पण आमच्या जवळच्या आहे एकदम, त्या आमच्या भाकरी किंवा बासनं बाकीची साफसफाई हे करते, पण आम्ही दोघंजणं ती भाजी बनवून देतो. याच्यासाठी स्पेशल कुक नाही, एक मुलगा आहे माझा, तो सुद्धा भाजी बनवतो. आणि हे सगळं अशा पद्धतीनं आम्ही चांगलं तर चांगल्या पद्धतीनं खवायासाठी असं चविष्ट आणि चवदार स्वादिष्ट असं कसं चांगलं जेवण देता येईल याच्यावर जास्त फोकस आणि जास्त प्रयत्न केला जातो आणि चांगल्या पद्धतीनं जेवण देतो. आणि हे सगळे मसाले घरगुती मसाले आमचे, आम्ही सगळे हे मसाले घरी तयार करतो. आणि याच्यात तेलसुद्धा आम्ही आमचं रोजचं म्हणजे ते कशाचं तळलेलं तेल राहत नाही किंवा काही नाही, चांगलं तेल वापरतो आणि चांगले मसाले वापरतो. खडे मसाले पण स्वतः आम्ही चांगल्या दुकानावर जाऊन चांगल्या क्वालिटीचे मसाले आणूनच ह्या सगळी भाजी आम्ही तयार केल्या जाते. आम्ही दुकानचे मसाले वापरत नाही आणि घेत पण नाही शक्यतो. माझ्याकडं एक थाळी आहे, ती 220 रुपयाला आहे. त्याच्यात 4 पीस अनलिमिटेड रसा आहे, म्हणजे पोटभर रसा भेटतो, पोटभर भाकरी पण भेटते. तुम्ही 2 खा, 3 खा, 5 खा, रसा पण तुम्ही किती खा, अनलिमिटेड आहे. आणि त्याच्यात एक बॉईल द्यायला जातो, थोडा पांढरा राईस द्यायला जातो. ही एक थाळी. आणि एक स्पेशल थाळी म्हणून थाळी आहे, त्याच्यामध्ये मटन रसा ते 4 पीस, मटन खरड्याचे 4 पीस आणि फ्राय मटन किंवा खरडा मटन दोन्हीपैकी एक देतो. आणि बॉईल राहतं, सूप राहतं, पापड राहतो आणि सलाड राहतो सगळं, म्हणजे गाजर, काकडी, मुळा अशा प्रकारे कांदा, लिंबू हे सगळं. ती 350 रुपयाला थाळी. अशा 2 प्रकारच्या थाळ्या आहे, पण त्याच्यात अनलिमिटेड रसा आहे, भाकरी आहे आणि हिच्यात पण अनलिमिटेड रसा आहे आणि अनलिमिटेड भाकरी. पोटभर जेवण देतो आम्ही आणि एकदम चांगल्या पद्धतीनं जेवण देतो.
आपल्या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
पिंपळगाव पांढरी फाट्यावरती हॉटेल आहे, हॉटेल जीत. आणि माझा मोबाईल नंबर आहे 9423870841. आणि एकदम चविष्ट आणि चांगलं जेवण दिलं जातं, ॲसिडिटी होणार नाही, तुमचं तोंडाला चव येईन आणि एकदम गावरान पद्धतीनं चुलीवरचं जेवण मिळत नाही शक्यतो. बाजरीच्या भाकरी असेल, ज्वारी चपाती काही होत नाही. ही भाजीसुद्धा चुलीवर केल्या जाते, भाकरीसुद्धा चुलीवर केल्या जाते आणि त्याच्यामुळं त्या शरीरासाठी खूप चांगल्या असते आणि आरोग्यासाठी म्हणजे एकदम अतिउत्तम आहे जेवण. तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही, काही नाही, काही नाही. आणि संभाजीनगरपासून एकदम जवळ आहे, तुमची 20-25 मिनिटात संभाजीनगरहून गाडी येऊ शकते. इकून बीडहून येणारी कस्टमर असतील किंवा सोलापूर आहे, बाकीचे गेवराई आहे, बीड गेवराई आहे, असे प्रत्येक ठिकाणचे कस्टमर इथं येतात, जेवण करतात आणि जास्तीत जास्त आम्ही तयार करतो अशा पद्धतीनं आणि मी जेवण देतो.
तर मित्रांनो, सोलापूर ते धुळे हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे, या ठिकाणी म्हणजे अनेक वाहनं जात असतात आणि जे प्रवासी असतात त्यांना नॉनव्हेज जेवण चांगलं कुठे मिळेल याची त्यांना प्रतीक्षा असते. तर ती प्रतीक्षा आता इथे संपलेली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरापासून फक्त 20 किलोमीटर अंतरावरील हे हॉटेल आहे आणि या हॉटेलमध्ये कंदुरी जेवण मिळतं. स्वतः शेतकरी इथे तयार करतात, त्यांची फॅमिली या ठिकाणी सर्व मसाले तयार करून जी कंदुरी मटण आहे ते तयार केलं जातं. इथे बाजरीच्या भाकरी आणि तुम्ही चपाती जर मागितली तर चपातीसुद्धा दिली जाते. तर मित्रांनो, अतिशय निसर्ग रम्य वातावरणामध्ये हे हॉटेल आहे आणि विशेष म्हणजे हायवे लगत आहे, त्यामुळे तुम्हाला इथे फॅमिलीसह सुद्धा इथे येता येईल किंवा तुम्ही मित्रांसोबत जर आलात तर तुम्हाला अतिशय कमी वेळामध्ये तुम्ही इथे जेवण करून पुढच्या प्रवासाला जाऊ शकता. या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथे येऊ शकता. धन्यवाद.